शुक्रवार दिनांक 2 जानेवारी रोजी होणाऱ्या श्री खंडोबा म्हाळसा विवाह सोहळ्याची म्हणजे पालीच्या यात्रेची तयारी जय्यत झाली असून या सोहळ्यासाठी राज्यातून लाखो भाविक येत असतात. सातारा जिल्ह्यासह बाकीच्या जिल्ह्यातून मानाच्या साचनकाट्या, गाढे, पालख्या, वऱ्हाडी मानकरी म्हणून उपस्थित असतात. गावातील देवस्थानचा प्रमुख कारखाना, चार पाटील मानकरी, सेवेकरी तसेच इतर मानकऱ्यांच्या उपस्थितीत हा विवाह सोहळा गोरज मुहूर्तावर संपन्न होणार आहे. या सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासन, देवस्थान कमिटी व पाल ग्रामपंचायत यांच्या माध्यमातून अतिशय सुंदर असं नियोजन करण्यात आले आहे. भाविकांच्या दर्शनाची उत्तम सोय करण्यात आली असून भाविकांच्या सोयीसाठी आम्ही सर्वजण तयार आहोत, असे मत प्रमुख मानकरी असलेल्या देवराज पाटील यांनी इलेक्ट्रॉनिक माध्यमाच्या पत्रकारांशी बोलताना सांगितले.
श्री खंडोबा आणि म्हाळसाईचा विवाह सोहळा संपन्न होतो. या विवाह सोहळ्यासाठी राज्यातून परराज्यातून लाखो भाविक येत असतात. या विवाह सोहळ्याला सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, सोलापूर या जिल्ह्यातील सर्व मानाचे गाडे, शासनकाठ्या, पालख्या ही वराडी मानकरी म्हणून उपस्थित असतात आणि गावातील देवस्थानचा प्रमुख कारखाना मानकरी, चार पाटील मानकरी, इतर सेवेकरी, सर्व मानकऱ्यांच्या उपस्थितीत उद्याचा सोहळा हा गोरज मुहूर्तावर संपन्न होत असतो. या सोहळ्याच्या नियोजनासाठी जिल्हा प्रशासन, देवस्थान कमिटी आणि ग्रामपंचायत या सर्वांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन भाविकांच्या दर्शनाच्या सुलभतेनं होण्याच्यासाठी सर्व नियोजन करण्यात आलेले आहे आणि त्या पद्धतीनं उद्याची ही यात्रा उत्साहामध्ये पार पडेल ही अपेक्षा व्यक्त.